शेतकरी मित्रांनो नमस्कार. वर्षा अॅग्रो यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मी घेऊन आलोय एक असे युनिक प्रोडक्ट जे द्राक्षाच्या एप्रिल कटिंगमध्ये देणार आहे तुमची साथ आणि द्राक्षवेलींना करणार आहे मदत. ते म्हणजे मायक्रोव्हिट-डिएफ. याच्यामध्ये सेंद्रिय पदार्थांनी स्ट्रॉंग चिलेशन केलेले झिंक, कॉपर, बोरॉन, मॉलिब्डेनम, लोह आणि मॅंगनीज आहे. याच्या वापरामुळे द्राक्षवेलींच्या पानांवरती काळोखी येते, त्यांचा प्रकाश संश्लेषणाचा वेग वाढतो, नत्राचे पचन होते, काडीतील राखीव अन्नसाठा वाढतो, पानांची जाडी वाढण्यास खूप मदत होते. त्यामुळे रोग कीड प्रतिकार क्षमता वाढते. याची वापरण्याची मात्रा जी आहे ती एक ते दीड मिली प्रति लिटर पाण्यासाठी फवारणीतून देण्यासाठी आणि ड्रीप वाटे पाचशे एम एल ते एक लिटर प्रति एकर अशी आहे. विशेष म्हणजे मायक्रोव्हिट-डिएफ हे इतर विद्राव्य खतांबरोबर तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये तेरा झिरो पंचेचाळीस असेल, तेरा चाळीस तेरा, बारा एकसष्ट, झिरो बावन्न चौतीस, झिरो झिरो पन्नास या खतांबरोबर तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर तुम्ही याचा वापर चिलेटेड कॅल्शियम बरोबर सुद्धा करू शकता, परंतु हे चिलेटेड कॅल्शियम varshaagro इंडस्ट्रीजचे एस ट्वेंटी फोर हे असले पाहिजे. तर तुम्हाला या प्रोडक्टविषयी आणखीन काही माहिती हवी असल्यास खाली दिलेल्या मोबाईल नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.